आपण बनवणार आहे शंकरपाळ्या. त्यासाठी एक किलो मैदा घेतलाय. आता एक किलो मैदा वाटीने आपण मोजूया किती वाटे आहे. ही मोठी वाटी घेतली आहे मी. एक वाटी,
बैलेंस शीट की कुछ ट्रांजैक्शन में मुझे शक है। इन्वेस्टर्स इस तरह कंपनी छोड़ के जा रहे हैं, इसका भी कोई पैटर्न है, कुछ तो गड़बड़ है।
दोन,
क्या बकवास कर रहे हैं, कुछ भी बोल रहे हैं यार। हवा में बात करना बंद करो और ये बताओ कि गिरते शेयर को कैसे रोकें।
तीन,
हमें हमारे कंपनी से सारे शेयर बायबैक करने होंगे। सिंपल। अरे वाह, एकदम शानदार और नया आइडिया तुम्हारा। तुम्हें क्या लगता है?
चार,
अरे इसे क्या लगता है कि हम लोग ने इस बारे में सोचा नहीं होगा?
चार,
एक मिनट। इतना कहकर शिवम ने अपने फोन से एक नंबर मिलाया और उसके बाद जो उसने फोन पर कहा
पाच, पाच आणि हे सहा,
होश उड़ गए। ऋषभ और मोहित की आंखें
बरोबर सहा वाट्या झालं. एक किलो मैदा सहा वाट्या,
मेरी बात ध्यान से सुनिएगा।
हो बरोबर सहा वाट्या झालं.
सबसे पहली बात, राजाडा ग्रुप से नारायण इंडस्ट्रीज को फौरन पाँच सौ करोड़ ट्रांसफर कीजिए। दूसरी बात, राजाडा ग्रुप और नारायण इंडस्ट्रीज के बीच में
आपण एक वाटी तूप घेणार आहे, हे पूर्ण भरून. इकडे तूप घेतलंय मी एक वाटी पूर्ण भरून, गरम आहे हे बघा. हे आपण आहे ना हे थोडं थोडं करून ना टाकूया. याच वाटीने आपण पाणी पण घेणार आहे. एक वाटी पाणी आणि साखर, साखर थोडी जास्त टाकणार आहे, थोडी. आपण कालवून घेतलं, थोडं आपण साईडला ठेवूया. आता आपण साखर घेऊया याच वाटीने. एक वाटी साखर घेतली मी, ज्या वाटीने तूप घेतलं ना त्याच वाटीने साखर घेतली. पूर्ण एक वाटी भरून टाकणार आहे पाणी. आपल्याला आहे ना साखर आहे ना फक्त वितळून घ्यायची आहे, त्याचा पाक करायचा नाही. आपण गॅसवर ठेवूया. तिकडे आपली साखर वितळते, गॅसवर ठेवलंय मी. इकडे आपण आहे ना हे आपण तूप टाकलेलं ना तेलामध्ये, ह्याच्यामध्ये मैद्यामध्ये सॉरी, चोळून घेऊया. झालं आपलं पीठ आहे ना मिक्स करून घेतलं मी चांगला तुपामध्ये, छान मस्त गोळा झालाय. ते आपण थोडं थोडं घेऊन ना मळून घेणार आहे पीठ.
हे थोडं हे गरमच पाहिजे, म्हणजे एवढं पण गरम नाही, मसाला थोडा. हे आपण थोडं थोडं घेऊन ना हे सगळं आहे ना साखर आणि पाणी मिक्स करून घेणार आहे. आणि तेवढ्या ह्याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. झालं आपलं पीठ मळून, हे बघा तेवढ्या पाण्यात ना एवढं सगळं मळून मळून घेतले पीठ. आता हे जे आपण आहे ना गोळे बनवणार आहे, दोन गोळे बनवून घेते. आता आपण लाटून घेणार आहे. म्हणजे घडी घालूया. एक कागद आहे ना प्लास्टिकचा म्हणून सरकतो. अशा प्रकारे आपण लाटून घेऊया. लाटून घेतलं बघ, एवढी जाड आहे. आता आपण कापून घेऊया.
जास्त मोठे नाही बनवत मी, छोटे छोटेच करणार, कारण का ते फुलतात ना परत. अशा प्रकारे ना कापून घेणार आहे. हम्म. छान लेअर पण आले त्याला. ते आपण कढईत टाकले ना, फ्राय होईल ना तेव्हा आपल्याला कळेल. आता गॅसवर ठेवूया आपण कढई. गॅसवर ठेवली एक कढई आपण. आता हळद कुंकू लावला मी, नेहमी नेहमी काय दाखवायचं म्हणून नाही दाखवलं. आपलं तेल थोडं गरम होतंय, आता आपण टाकूया शंकरपाळ्या. तेलाचं काम करताना नेहमी आहे ना घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित. आणि लगेच हलवायचं पण नाही, जोपर्यंत ते वर येत नाही ना स्वतःहून तोपर्यंत. आपण पलटी करून घेऊया आता. हो कशा छान आलेत ना लेअर, बघा दाखवते मी. याला फ्राय व्हायला टाइम लागतो तळायला. चांगला सोनेरी कलर येऊपर्यंत आहे ना तळून घ्यायचं.
काढून घेऊया आपण याला आता. ह्याचा कलर बिस्किटांसारखा आला की काढून घ्यायचा. छान लेअर आलेत ना, फुललेत पण छान, गरम आहे. झाल्या आपल्या शंकरपाळ्या तयार. बघा कसे लेअर आलेत बघा, छान आहेत ना, आणि खुसखुशीत पण झालेत. बनवून बघा, खाऊन सांगा,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की करा.